मग मंडळी, उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पावसाळा तर सुरू झालेला आहे. चहासोबत काहीतरी गरमागरम खायला प्रत्येकाला आवडतंच. भजे तर प्रत्येकाला येते आणि प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. चला मग मी कशी बनवते, कोणत्या पद्धतीने बनवते आणि हलके फुलके आणि सोडा न वापरता आजची रेसिपी, भजेची रेसिपी मी दाखवणार आहे. इथे मी 2 वाटी असं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, कोरडंच मिक्स करून घ्यायचं. यानंतर अगदी थोडं थोडंसं करत पाणी घालायचं. ज्या वाटीने मी हरभरा डाळीचं पीठ घेतले त्याच वाटीने मी पाणी घेणार आहे. इथं अगदी थोडं थोडंसं पाणी घालत ह्याला फेटून घ्यायचं. इथं मला साधारण 1.5 वाटी असं पाणी लागलेलं आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तुम्ही नक्की करून बघा. इथं मला 1.5 वाटी असं पाणी लागलेलं आहे. अगदी थोडं थोडंसं घालत फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानं एकदम पीठ हलकं होतं, एकदम असं हलके फुल होतात आणि सोडा घालायची गरज नसते. तुम्ही बघू शकता इथं मला 1.5 वाटी असं पाणी लागलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर कंटिन्युअसली एक साधारण 5 ते 7 मिनिटं फेटून घ्यायचं. हे फेटल्यामुळं सोड्याची गरज नसते आणि पीठ एकदम फुललं गेलं जातं आणि हलकं पीठ होतं. आणि फिरवते वेळेस, फेटून घेते वेळेस एकाच डायरेक्शननं फेटायचं, उलट दिशेने फेटायचं नाही. ज्या डायरेक्शननं सुरुवातपासून फेटत असतात त्याचप्रमाणे फेटून घ्यायचं. आता फेटून घेतल्यानंतर साधारण 5 ते 10 मिनटं ह्याला थोडंसं झाकून ठेवायचं. जोपर्यंत आपण कांदा वगैरे चिरून घेणार आहोत तोपर्यंत एक 5 मिनिट तरी ह्याला थोडं झाकून ठेवायचं. एकदम पीठ असं मुरलं गेलं, एकदम भिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी खूप काही मसाले घालणार नाही आहे, अगदी थोडेसे मसाले जे आपण लाल तिखट, हळद वगैरे असं साधारण जे नेहमी वापरत असतो तेच घालणार आहे. अगदी थोडंसं एक चुटकीच असं हळद घातलेलं आहे. यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ओव्या जिऱ्याची पूड 1 चमचा असं घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं.
आणि कोथिंबीर घ्यायचं, थोडेसे 8-10 पानं मी कढीपत्त्याचे बारीकसं चुरून घेतलेलं आहे. इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, असं गोल आकारामध्येच कट करून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. खूप काही वेगळं काही घातलं नाही, नेहमी आम्ही बनवत असतो त्याचप्रमाणे बनवलं. इतकंच की मी पिठाला थोडंसं फेटल्यामुळं सोड्याची गरज लागलं नाही आणि थोडंसं मुरून ठेवल्यामुळं सोड्याची किंवा असंच काही वेगळं काही मसाला काही घातलं नाही आणि चवीला पण अप्रतिम असं होतात हा भजे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी जेव्हा आपण कढई ठेवतो गॅसवरती त्याच वेळेस एक चमचा असं मी इथं ह्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ कशामुळं घातलं आहे, बाकीचं सगळं एकदम हलकं होतं, मऊ होतं आणि हे तांदळाचं पीठ वरून घातल्यानं मधलं एकदम सॉफ्ट असतं, वरचं कवर असतं कुरकुरीत असं होतं. त्याच्यामुळं एकदम छान बाइंडिंग येतो, मधून एकदम मऊसूत आणि वरून असं जरा थोडंसं खुसखुशीतपणा येतं ह्याच्यामुळं, तांदळाच्या पिठामुळं. यानंतर इथं मी एक चमचा तेलामध्ये थोडंसं हिंग घालून घातलेलं आहे. आता हे घातल्यानंतर तेल तापल्यानंतर एकदम बारीक बारीकसर तेलामध्ये सोडायचं. इथं माझं तेल तापलेलं आहे, आता अगदी थोडंसं घेतलेलं आहे मी हातामध्ये. जास्त वेळ फेटल्याने आणि थोडंसं मुरून ठेवल्याने कोणतेही भजे खाली बुडाला जाऊन नाही बसत, एकदम वरती येतात. आणि मी एकदम हाय हीट ठेवलं नाही, मीडियम हीटवरच गॅस आहे, एकदम बारीक गॅस आहे. आणि जेव्हा आपण भजी तेलामध्ये सोडतो ते एकदम वरी आलं तर पीठ आपलं परफेक्ट असं जमलं आहे असं समजून घ्यायचं. जे भजे टाकताच त्यांनी खाली जाऊन बसतात ते एकदम घट्टसर होतात भजे. आणि तुम्ही तेलामध्ये एकदम सोडले की वर येतं ते एकदम हलके फुलके होतात. तुम्ही बघू शकता कलरही सुरेख आलेला आहे भज्यांचा आणि चवीलाही अप्रतिम असं लागलेला होता. आणि माझ्या घरी तर प्रत्येकाला आजची भजी साधी सोपी आणि चहासोबत असं गरमागरम भजी खायला प्रत्येकाला आवडलं. तुम्ही बी करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीने मी सगळे भजे करून घेतले.
थोडंसं गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ वापरल्यानं ह्याला वेगळी चव येते. मी नेहमीच थोडंसं तर का होईना गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ वापरत, त्यामुळं हे तेलकट खूप जास्त तेलकट होणार नाही आहेत, एकदम कोरडं होतात, तेल तेल हाताला लागणार नाही आहे. यामुळं तुम्ही बघू शकता प्रत्येक भजा वरती आलेला आहे, तेलावरती पोहत आहे, एकदम हलकं झालेला आहे. मग पाऊस तर सुरू झालेला आहे, तुम्ही बी नक्की करून बघा आजची रेसिपी, आजच ट्राय करून बघा चहासोबत. मग कशी वाटली आजची रेसिपी आणि तुम्हाला अशीच रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्हाला कशा पद्धतीची रेसिपी हवी ते पण सांगत जावा आणि लाईक करायला विसरू नका, तसेच शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक नंबर असं भजी झालेलं आहे. असं खूप काही मसाले नाही, खूप काही चिचकट नाही, एकदम 10 ते 15 मिनटात थोडंसं फेटायला थोडं 5 मिनटं लागेल, मुरायला 5 मिनिट आणि सगळं मिक्स करायला असं 5 मिनटं लागेल. एक साधारण 20 मिनटामध्ये भजी रेडी होतात. पावसाळा सुरू झाला आहे म्हटलं तर प्रत्येकाला असं काहीतरी गरमागरम आणि चटपटीत असं खावं वाटतं. प्रत्येकाला येत असतं भजं, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते बनवण्याची. थोडक्यातच असतं वेगळं काहीतरी वेगळं, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, थोडं वेगळं काहीतरी वापरलं गेलं जातं, त्यामुळं थोडेसे वेगळं बनतात प्रत्येकाचे वेगळे भजी. तुम्ही बघू शकता फोडूनही दाखवते, एकदम हलकं झालेलं आहे, हाताला थोडंसुद्धा तेल लागलेलं नाही आहे, एकदम हलका फुल झालेला आहे. अगदी थोडं थोडंसं एकदम बारीक सोडलेलं होतं भजा, एकदम टम्म असं फुगून आलेला आहे. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. तसंच शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता लाईक करून जावा. धन्यवाद.